महाराष्ट्राचं प्रति जेजुरी म्हणून ओळखल्या जाणारं chandanpuri हे देवस्थान. chandanpuri या देवस्थानामध्ये खंडोबाराया हे स्वतः या ठिकाणी अवतरित झाले होते आणि या ठिकाणी त्यांनी बारा वर्ष बानुबाईच्या मेंढ्या चारण्याचं काम केलेलं होतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेलं, याशिवाय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेलं chandanpuri हे गाव आणि chandanpuri या ठिकाणी असलेलं खंडोबारायाचं हे मंदिर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या मंदिराबद्दल आणि या संपूर्ण chandanpuri नगरीबद्दल आपण संपूर्ण माहिती देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो, ज्याही लोकांचं म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या संपूर्ण भागातील ज्या लोकांचं जेजुरी जाणं होत नाही असे सर्व लोक चंदनपुरीला येतात. चंदनपुरीला येऊन मनोभावे खंडोबारायाला नवस करतात, खंडोबारायाचं दर्शन घेतात. या ठिकाणी जागरण गोंधळ अशा प्रकारचे कार्यक्रमसुद्धा केले जातात. या chandanpuri देवस्थानामध्ये ज्या प्रकारे तुम्ही जेजुरी देवस्थानामध्ये गोंधळ जागरण करू शकता तशाच प्रकारची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याशिवाय येथे तळी भंडार केल्या जातात आणि गोंधळ जागरणसुद्धा करून दिल्या जातात. हे खंडोबारायाचं महाराष्ट्रातलं दुसरं अतिशय महत्त्वाचं देवस्थान आहे. या देवस्थानाबद्दल आपण हा संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला या देवस्थानाचे जे महाराज आहेत, जे पुजारी आहेत, त्यांनीसुद्धा संपूर्ण आख्यायिका सांगितलेली आहे, तीसुद्धा तुम्ही आवर्जून ऐका आणि या संपूर्ण देवस्थानाची कथासुद्धा तुम्ही ऐका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शिवाय चॅनलला शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ प्रत्येक khandoba भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जेजुरी ही सर्वांना माहीत आहे, परंतु या प्रति जेजुरीबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही. आपला प्रयत्न ह्या प्रति जेजुरीबद्दल सर्व महाराष्ट्राला माहिती पोहोचवण्याचा आहे. हा व्हिडिओ नक्की पहा आणि संपूर्ण परिवारासोबत पहा.
chandanpuri गाव हे khanderav महाराजाच्या पदस्पर्शाने पावन झाले ही भूमी. तर बानाई माता इथंच लहानच्या मोठ्या झाल्या. बानाई माता इथं लहानच्या मोठ्या झाल्या असल्यामुळेच khanderav महाराज इथे चंदनपुरीला आले. चंदनपुरीला आल्यानंतर बानाई माताच्या इथे देवाने बारा वर्षे चाकरी केली. बारा वर्षे चाकरी केल्यानंतर जेव्हा देवाचं त तप पूर्ण होत आलं होतं त्या टायमाला देवाला ओळख द्यायची होती त्यांना. तर आमोशाला बानाई मातानं सांगितलं की जा आपले मेंढरं स्वच्छ धुवून आण बा. तर भगवंताने गिरणा नदीवर नेले. गिरणा नदीवर नेत असताना तर मायावी मेंढरांचे मांस आणि हाड एका साईडला केले. असा मोठा गंज पडला तिथं, रक्ताचं पाणी झालं सरळ. बानाई माता देवाची न्यारी घेऊन जात असताना पाण्यामध्ये रक्त दिसलं. रक्त दिसल्यानंतर त्यांची दाशी होती, ती सांगायला लागली म्हणे बानाई माता इथे ब पाण्यामध्ये रक्त दिसतं नाही गं म्हणे, दुसरं काय असं. जेव्हा बानाई मातानं लक्ष टाकलं तिकडं तर बानाई माताला दिसलं की सऱ्या मेंढ्या यांनी मारल्या बुवा.
देवानी. देवानी मारल्यानंतर मग बानाई माता गेली, ते सांगायला लागली म्हणे काय केलं म्हणे. नाही म्हणे तू तर सांगितलं म्हणे ती मेंढर धुवून आण बुवा, अशा पद्धतीने मी मेंढर धुतले. नाही म्हणे येतं का तू अनर्थ केला बुवा, आमच्या सरी एवढे नऊ खंडे मेंढरं मारले, अनर्थ केल्या असल्यामुळे मग तू आता ये आम्हाला जिवंत करून दाखव म्हणे. नाही म्हणे आता ते काही शक्य नाही म्हणे. तर मग असं कर म्हणे आता आमच्या सरीत धनगर जमात जमा होईल म्हणे, जमा झाल्यानंतर तुला मारून टाकतील म्हणे, ते फार त्रास देतील म्हणे, तू आता तुम्ही काहीतरी करायला पाहिजे म्हणे. नाही म्हणे मग आता उद्या म्हणे जमा. मग ते सरी धनगर जमा झाल्यानंतर धनगर जमा झाल्यानंतर तेच ना सांगितलं की बा हे काय केलं तू. मग ते सांगितलं देवाला की हे मेंढरं जिवंत कर बुवा. नाही म्हणे जिवंत करण, पण माझी एक इच्छा आहे, तुम्हाला माझा विवाह बाणाईशी लावून द्यावा लागन म्हणे. तर मग बाकीचे जे धनगर लोक होते ते म्हणायचे की हा म्हातारा आपली बाणाई लाखात एक, याला याच्याशी कसा काय विवाह करायचा बुवा. तर मग तेव्हा ते देवाला मग बाकीचे म्हणायला लागले की म्हणे जाऊ द्या ठीक आहे, हा काय मेंढर जिवंत करण बुवा. तर देवानं सहज सांगितलं बाणाईला, बाणाई म्हणे तू फक्त तुझ्या मेंढरांना आवाज दे म्हणे, तुझे मेंढरं बराबर तुझ्यापाशी येतील. तर अशा पद्धतीनं देवानं सर ते माये मेंढरं होते ते बाजूला झाले आणि जे ओरिजिनल मेंढरं होते ते बाणाई मातांना आवाज देताच बरोबर तिच्या पण आले. तिच्या पण आल्यानंतर मग बाणाई माताला सा त्या धनगर जमातीनं सांगितलं असल्यामुळे मग की बाबा आता सा साक्षात देवानं दर्शन दिलं त्यासला मग बाणाई माता धन्य झाली म्हणे. देवा म्हणे तुम्ही बारा वर्षे माझ्या इथं चाकरी केली आणि अशा पद्धतीनं पहिलेच ओळख दिली असती तर काय बिघडलं असतं म्हणे. तर मग ते अशा पद्धतीनं बाणाई माताचा इथे विवाह झाला होता. मग इथल्यानंतर मग बाणाई माता बाणाई माताला घेऊन सण देव नळदुर्गाला गेले. नळदुर्गाला तिथे देवाची एक भक्त होती, नळराजाची पत्नी. तर मग तिथं देवानं सांगितलं तिला की म्हणे माझा विवाह तुझा तुझ्या नगरातच होईल. तर ते देवाचा लाखी पौर्णिमेला विवाह होईल तिथं नळदुर्गाला. अशा पद्धतीची आपली चंदनपुरीची ख्यात व्याख्यायिका आहे.
आता हे सांगा मला की आपल्या इथं जत्रा कधी भरते, सगळ्यात मोठा आपल्या इथं महोत्सव कधी असतो ते सांगा, लोक कधी कधी येतात आपल्या इथं?
हो हो आता आपल्या इथे आहे ना आता चंपाषष्टी येईल.
हां
आता पौष महिन्या मार्च मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्टी येईल. त्या दिवशी देवाचा अवतार होईल होता khanderav महाराजांचा.
हां
तर मग त्या चंपाषष्टीच्या दिवशी लोक इथं तळी भंडार करतात, मोठ्या संख्येनं लोक येतात. तळी भंडार झाल्यानंतर मग आपले देव कुळदैवत जे आणेल राहते त्यासनं भेटवाला ते कुळदैवत भेटवतात. कुळदैवत भेटवल्यानंतर मग इथं तळी भंडार आणि भरीत रोडग्याचा निवद घेऊन येतात. भरीत रोडग्याचा निवदाचा असा विषय, ओहोम वागा सोहोम वागा प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, इच्छा मुरळी पाहू नकारी पडाल नरकाद्वारी, बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
चालतंय.
तर तसं ह्या चंपाषष्टीचं झालं. चंपाषष्टीचं झाल्यानंतर आता पौष पौर्णिमेला यात्रा भरती आपली. पौष पौर्णिमेला यात्रा भरती तर म्हणजे पौष पौर्णिमेच्या दिवशीच सकाळी सकाळी हळदीच्या अंगानं देव जेजुरीहून बानाई माताला इथं भेटण्यासाठी आले होते. बानाई माता आई mhalasa माताचा विवाह होता पालीला, पालीहून देव इथं आले होते बानाई माताला भेटायसाठी. मग प सकाळी सकाळी पौष पौर्णिमेच्या दिवशी देव इथं आल्यानंतर पुरणपोळीचे जेवण इथं भोजन केलं, मग ते देव विवाहासाठी पालीला गेले.
आणि आप- हे आपलं प्रति जेजुरी ठाणं आहे ना आपलं?
हो, हाही मा उत्तर महाराष्ट्राचं परती जेजुरीची chandanpuri जे आहे ना उत्तर महाराष्ट्राचं परती जेजुरीची.
म्हणजे ज्यांचं जेजुरी जाणं झालं नाही इथे येऊन दर्शन घेतात.
झालं नाही तर ते, ते इथं येतात. हो हो
आणि जर कोणाला गोंधळ जागरण करायचं असलं इथं येऊन तर ते आपल्या इथे येऊन करू शकतात.
हो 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 जागर गोंधळ जागरण करू शकतात ते त्यांच्या पद्धतीनं, त्यांचं जसं बी आसन तसा नवस उतारू शकतात, इथं काय अडचण.
अच्छा, म्हणजे जर कोणाचं जेजुरी जाणं होत नाहीये आणि त्यांना जागरण गोंधळ इथं येऊनच करायचं आहे समजा, तर ते आपल्या इथे येऊन करू शकतात.
हां, हो हो, आपल्या इथे येऊन करू शकतात ते, काय अडचण नाही. म्हणजे स नाही इथं सर शेड वगैरे आहेत ना ते.
मग त्याची काय व्यवस्था आहे? अच्छा, आणि ते मग इथे येऊन जागरण होऊन जाते समजा.
हो हो, शेड वगैरे तिथं गोंधळी भेटून जातात, त्यांच्या पद्धतीनं ते कार्यक्रम करून देते, आपल्याला आपल्या मनासारखा कार्यक्रम होऊन जातो.
अच्छा,
आणि मग जेजुरीला जायची काय आवश्यकता पडत नाही. आणि म्हणजे जेजुरी ज्या भक्ताचा लांब पडत असं उत्तर महाराष्ट्राचे धुळे, जळगाव, नंदुरबार, साक्री हे जेवढं हे तेवढं नाशिक हे सर आपल्या इथं येऊन सण कार्यक्रम करतात. मोठ्या संख्येने कार्यक्रम होतात साहेब दर रविवारी.
हां, chandanpuri जशी प्रसिद्ध आहे प्रति जेजुरी म्हणून.
हो हो, परती जेजुरी म्हणून chandanpuri प्रसिद्ध आहे.
सांगा.
पौष पौर्णिमा सात दिवस पुढं राहती. अशा पद्धतीनं आम्ही इथून आमचे चांदीचे मुकुट आहेत देवाची, चांदीचे मुकुट ते इथून जेजूरला घेऊन जातो.
हां
जेजूरला तिथे विधिवत अभिषेक करून सण मुकुटांचे म्हणजे देवाला आमंत्रणच दिल्यासारखं होतं ते. देवाला आमंत्रण दिल्यानंतर मग तिथं आमच्या संगत दोन अडीचशे लोकं राहतात, पाच सात गाड्या राहत्या. पाच सात गाड्या रा असल्यानंतर मग आम्ही तिकडनं ती मशाल पेटवली पेटवली का ती पायी आणतो, पायी आणतो ती आमचा सात दिवसा सहा दिवसाचा प्रवास येतो. चौदाच्या दिवशी इथं आल्यानंतर वाजा लावून सण त्याची मिरवणूक काढली जाते, ती मशालची मिरवणूक काढून सण मग आता इथं आपल्यासमोर दीपमाळा आहेत, मंदिराच्या समोर दीपमाळा आहे, त्या चौदाच्या दिवशी दीपमाळा प्रज्वलित करून आणि मग त्या दिवसाची ती यात्राची म्हणजे मशालची सांगता होती. इथं मशालची इथे आरती वगैरे करून त्या मशाल प्रज्वलित करून मग त्याची सांगता झाल्यानंतर परत मग दुसऱ्या दिवशी पौष पौर्णिमा असती, पौष पौर्णिमा असती मग पौष पौर्णिमाची मोठी पालखी निघते आमच्या इथून. पालखी निघाल्यानंतर मग ते देव मुकुट आहेत ना चांदीचे वाजत गाजत इथं आणतात. इथं आणल्यानंतर इथं विधिवत पूजा होते, अभिषेक होतो, ते त्यांची स्थापना केली जाते. मग ते देव तेरा दिवस इथं राहतात. ते तेरा दिवस इथं राहिल्यानंतर परत तेराव्या दिवशी पालखी निघते सायंकाळी पाच साडेपाच वाजता.
हां.
साडेपाच वाजता पालखी निघली का सात आठ वाजेपर्यंत चालत होतं. आठ वाजता परत त्यांची विधिवत पूजा होती आणि यात्रा म्हणजे संपली बुवा असं त्याचं प्रतीक होतं. मग.